शेतकरी मित्रांनो, News 1 Maharashtra वाहिनीवरील ॲग्रोवन महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जे हे शेत पाहत आहात, हे शेत आहे टोमॅटोचं शेत. या ठिकाणी या शेतकऱ्यानं टोमॅटोची शेती केलेली आपण बघतोय. मात्र या रखरखत्या उन्हापासून या टोमॅटोच्या झाडाची राखण करण्यासाठी, या टोमॅटोच्या झाडाचं संरक्षण करण्यासाठी, त्याच्यावर कुठलाही वाईट इफेक्ट होऊ नये म्हणून या शेतकऱ्यानं अशा प्रकारे कसं साड्यांचं पांघरून या पिकाला घातलेलं आहे. पहा, कितीतरी संकटाचा सामना करून शेतकरी राजा आपलं उत्पादन या ठिकाणी घेत असतो आणि अशा प्रकारे ह्या घेतलेल्या उत्पादनाला नंतर भाव किती मिळतो, कसा मिळतो हे मात्र गुलदस्त्यातच असतं. बऱ्याच वेळा अनेक अशी मोठ्या प्रमाणावर मेहनत करून सुद्धा त्या पिकाचा खर्च देखील शेतकऱ्याला निघत नाही, हे सुद्धा आपण पाहतोय. परंतु आज या ठिकाणी केजपासून काही अंतरावर असलेल्या या काळेगोरे बंधू यांच्या शेतामध्ये मी आहे. ते बंधू आज या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत, परंतु मी या ठिकाणाहून जात असताना मला ही शेती या साड्यांचं पांघरून घातल्यामुळे जराशी वेगळी वाटली. या पिकाची कशी काळजी घेतली जाते हे पाहण्यासाठी थांबावंसं वाटलं, म्हणून आज मी या शेतामध्ये थांबलेलो आहे आणि या पिकाची पाहणी करतो आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी त्यांनी टोमॅटोचं उत्पादन घेतलेलं आहे. या टोमॅटो अत्यंत मोठ्या प्रमाणावर टोमॅटो या ठिकाणी लागलेले आपल्याला दिसत आहेत. मग अगदी गुच्छचे गुच्छ या ठिकाणी टोमॅटोचे पाहायला मिळत आहेत. परंतु या टोमॅटोला उन्हापासून मोठा तडाखा बसतो आहे. उन्हाची मोठी लाट या ठिकाणी येत असल्यामुळे या पिकाचं नुकसान होत आहे असं आपल्याला दिसतंय. मात्र या मोठ्या प्रमाणावर आलेलं पीक वाचवण्यासाठी या शेतकऱ्यानं मोठी धडपड चालवलेली आपल्याला दिसते आहे आणि आपण पाहू शकतोय की कशा प्रकारे या ठिकाणी फळं लगडलेली आहेत. मोठ्या प्रमाणावर टोमॅटो या ठिकाणी लागलेला आहे. अगदी लुसलुशीत अशी चांगली फळं या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. मात्र या उन्हापासून या पिकाचं संरक्षण करण्यासाठी या शेतकऱ्यानं या ठिकाणी तारेचं कुंपण केलेलं आहे आणि त्यावरती साड्या मोठ्या प्रमाणावर लावलेल्या आहेत. ही शेती आहे शेतकऱ्याची टोमॅटो पिकाची. आणि जसं की आपण पाहिलं काही ठिकाणी द्राक्षाचं संरक्षण उन्हापासून करण्यासाठी देखील अशा प्रकारच्या साड्या शेतकरी आपल्या द्राक्षावर लावत असतात आणि तसाच काहीसा प्रकार या ठिकाणी या काळेगोरे बंधूंनी आपल्या शेतावरती केलेला आहे. या साड्यांच्या माध्यमातून त्यांनी या पिकावरती एक छत्रीसारखं आवरण तयार केलेलं आहे आणि या साडीमुळं या ठिकाणी आपण बघतोय की आता टोमॅटोला चांगली फुलं या ठिकाणी भरलेली दिसत आहेत. फळं आहेत, फुलं आहेत.
तसंच पीक संरक्षणाचा भाग म्हणून त्यांनी चिकट सापळे देखील या ठिकाणी लावलेले आपल्याला दिसत आहेत. आपण पाहत असलेल्या या टोमॅटोच्या पिकामध्ये या शेतकऱ्यानं टरबुजाचं देखील आंतरपीक घेतलेलं आपल्याला दिसत आहे आणि या ठिकाणी टरबुजाची काही फळं आपल्याला लागलेली दिसत आहेत. बघू शकतो आपण की बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे टरबुजाची फळं या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या टोमॅटोच्या शेतीमध्ये त्यांनी टरबुजाचं हे आंतरपीक घेतलेलं आहे आणि टरबुजाची फळंसुद्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी आलेली दिसत आहेत आपल्याला. काही ठिकाणी बरीचशी मोठी मोठी फळं या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि अशा प्रकारे ही टरबुजाची फळं या ठिकाणी शेतामध्ये दिसत आहेत. अत्यंत एक वेगळ्या प्रकारचा प्रयोग या शेतकऱ्यानं आपल्या शेतावरती केलेला आहे आणि अशा प्रकारची एक टरबुजाची शेती देखील या टोमॅटोच्या शेतीमध्ये त्यांनी केलेली आहे आणि एक वेगळा प्रयोग त्यांनी करून आपली शेती फायदेशीर करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला दिसतो आहे. टोमॅटोच्या पिकामध्ये टरबुजाची शेती करणारा हा एक नवीन प्रयोग आहे. या अशा एक शेतकऱ्याचं खरोखरच शेतकऱ्यांनी अभिनंदन केलं पाहिजे आणि एक नवा आदर्श यामधून घेतला पाहिजे. जर अशा प्रकारची जर पीक पद्धत परवडत असेल तर इतर शेतकऱ्यांनी देखील या पद्धतीनं शेती करायला काही हरकत नाही. पाहतोय आपण या ठिकाणी मल्चिंग केलेलं आहे. मल्चिंगवरती बांबूच्या काठ्या लावलेल्या आहेत आणि त्यावरती तारेच्या साह्यानं अशा प्रकारे या टोमॅटोंना सुतळीच्या साह्यानं बांधण्यात आलेलं आहे. त्यामुळे टोमॅटो पडत नाहीत, टोमॅटोची झाडं वरती जातात आणि त्याच तारेवर नंतर मग त्यांनी हा साडी झाकण्याचा प्रयोग केलेला आहे. या क्षेत्रावर त्यांनी असंख्य अशा साड्या या ठिकाणी अंथरलेल्या आहेत. या पिकाला या साड्यांच्या माध्यमातून त्यांनी एक छत्री घातलेली आहे आणि या छत्रीच्या साह्यानं त्यांनी आपल्या या पिकाचं संरक्षण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप चांगला टोमॅटो या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी टोमॅटो लागलेले आहेत आणि फुलं देखील मोठ्या प्रमाणावर आहेत. अगदी काही दिवसामध्येच हा टोमॅटो आता विक्रीला येणार आहे आणि या टोमॅटोमधून या शेतकऱ्याला चांगला पैसा मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. एकंदरीतच पाहिलं तर हे टोमॅटोचं पीक अत्यंत चांगलं आलेलं आपल्याला दिसत आहे. झाडं खूप मोठी आलेली आहेत. अत्यंत कमरेपेक्षा जास्त उंचीची झाडं या ठिकाणी टोमॅटोची आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आणि या काळेगोरे बंधूंची शेती ही खरोखरच पाहण्यासारखी शेती असते. दरवर्षी वेगवेगळे प्रयोग ते आपल्या शेतावरती करत असतात. केजकळंब या रस्त्यावर अगदी रस्त्याच्या लगतच असलेल्या या शेतामध्ये त्यांची ही शेती आपल्याला दिसते आहे. आणि या शेतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर साड्या त्यांनी लावलेल्या असल्यामुळं वाहनातून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांचं लक्ष या ठिकाणी वेधलं जातं आहे. आणि एवढा सारा आटाटोप खटाटोप करून शेतकऱ्यांना हे पीक किती पैसे देणार, याला टोमॅटोला किती भाव मिळणार हे मात्र निश्चित नसतं. आणि एवढ्या साऱ्या खर्चामधून, एवढ्या सगळ्या परेशानीमधून हे पिकवलेलं उत्पादन यानंतर किती पैसे देणार, काय करणार हे मात्र नक्की नसतं. परंतु तरीसुद्धा मोठमोठी स्वप्न घेऊन शेतकरी आपलं दरवर्षी पीक वेगवेगळ्या पद्धतीनं जोपासत असतात आणि अधिक उत्पादनाचा प्रयत्न करत असतात. या शेतकऱ्यानं कशा पद्धतीनं साड्या लावल्यात आपण पाहिले. या ठिकाणी पूर्वी ऊसाची शेती होती, ऊससुद्धा त्यांनी अत्यंत चांगला आणलेला होता. आणि आज आपण बघतोय की टोमॅटोसुद्धा या ठिकाणी खूप चांगला टोमॅटो आलेला आहे. कमरेपेक्षा जास्त उंची टोमॅटोची आहे आणि एका एका टोमॅटोच्या झाडाला या ठिकाणी 50, 60, 70, 80 पर्यंत टोमॅटो लागलेले आपल्याला दिसत आहेत. आणि अगदी फुलांचा देखील जर विचार केला तर फुलंसुद्धा या ठिकाणी 100-200 फुलं एका एका झाडाला या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. म्हणजे हे जर पीक अशा पद्धतीनं साडीच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं जोपासलं, पाऊस पाणी चांगलं झालं, याला पाण्याचा तुटवडा नाही झाला, तर ही शेती नक्कीच या शेतकऱ्यांना फायदा देऊन जाईल असं मला वाटतं. पुन्हा पाहूयात आणखी अशाच काही नवनवीन बातम्या. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra.
News 1 Maharashtra.